अकरा लाखापेक्षा जास्त डिझाईन्स आहे.
अकरा लाख.
येस, राणी कलर माझा आवडता.
हा,
<laughs> त्यासाठी तुम्ही घाबरू नका. Kesaria Textile Company फक्त प्रोडक्ट विकत नाही, तर तुम्हाला गाईडलाईन्स सुद्धा करते. हा पदर, येस.
फ्युजन साडी आहे साऊथ कांजीवरमची, मस्त ब्रायडल पट्टूची कॉपी आहे ही.
आणि हे हे बघा, तुम्ही पाहू शकता.
सगळ्यांच्या बजेट जेन्युनली नसतो, म्हणून सेम डिझाईन कमी किमतीत मिळते.
येस, डेफिनेटली. तर
दा- दादा ते अरेंज करून देतात.
खरी गोष्ट आहे. आम्ही पटोला, तर याच्यात तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट येणार आहे.
पटोला
रिच पल्लूमध्ये हा बघा कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला येणार आहे बघा.
मेनली आमच्या लेडीजच्या डोक्यात असतं, मला ह्या रंगाची साडी हवी आहे तर तीच हवी आहे.
<laughs> खरी गोष्ट आहे. येस, बघा आता तुम्ही बघा, तुम्ही पाहू शकता.
अच्छा, ही शालू.
येस,
हॅलो मंडळी, welcome back to my channel. तुम्हाला रेग्युलरली अशा मस्त सुंदर क्वालिटीच्या साड्या दोनशे रुपयापासून तर हजार रुपयापर्यंतच्या साड्या, त्यामध्ये काटापदराच्या पैठणी, वर्कवाल्या साड्या किंवा मराठमोळी म्हणजे महाराष्ट्रात चालणाऱ्या साड्या दाखवणार आहे, म्हणजे महाराष्ट्रीयन टेस्ट दाखवणार आहे. म्हणून स्टे ट्यून. सगळ्यात आधी सुरुवात करते ही मस्त अशी सेमी पैठणीने. पैठणीमध्ये ही खूप प्रकार असतात. ओरिजिनल पैठणी म्हणजे हातमागाची, ही मशीनवरची पैठणी आहे म्हणून सेमी पैठणी, ज्यामध्ये मुनिया बॉर्डर कॉन्सेप्ट आहे. छान पदर आहे, ओके, रिच पदर कॉन्सेप्टची ही साडी. मी एकदा फिरवते हिला. Look at this, isn't this really pretty? Rich concept आहे. असा त्याचा व्हिडिओ आहे. त्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा. रेग्युलर अशा मराठमोळी टेस्टच्या साड्या पाहण्यासाठी, तुमचा लग्नाचा बस्ता असेल किंवा विकण्या म्हणून साड्या हव्या असतील, घरून बिझनेस असेल किंवा करायचा असेल किंवा दुकान असेल, तरीही मी या चॅनलवर तुम्हाला रेग्युलरली होलसेलचा कॉन्टेंटही दाखवते. मग आज तसेच जागेवर आलेलो आहोत. नमस्कार दादा, welcome to my channel.
नमस्कार, धन्यवाद खूप खूप.
मी काय म्हणते, ऐकलं असेल तुम्ही, माझी डिमांड आहे हजारच्या आजच्या साड्या आहेत.
हां, येस येस, भरपूर कलेक्शन्स आहे.
तुमच्या इथे सुरुवात किती होते ओव्हरऑल?
सुरुवात बघा, आपण एकसष्टपासून सुरुवात करतो आपण प्रिंटेडमध्ये, सिक्स्टी वनपासून.
एकसष्ट रुपये, सिक्स्टी वन पासून.
येस येस, तो येईल लायक्रा कपडा.
तो कपडा कोणता? लायक्रा.
येस,
ओके. आणि सिल्कमध्ये, महाराष्ट्रीयन सिल्कमध्ये
सिल्कमध्ये आपण जर बघितलं तर दोनशे पंधरापासून आपल्याकडे स्टार्ट होते, एकशे पंच्याण्णवपासून स्टार्ट होते.
एकशे पंच्याण्णव.
येस, मग जसे आपण क्वालिटी प्लस करू त्याप्रमाणे त्याचे भाव पण प्लस होणार आहे.
बरं बरं बरं, दाखवा ना शूट
येस येस डेफिनेटली. तर आपण कमी रेंजपासून पाहायचे का हेवी रेंजपासून पाहायचे?
कमीपासून.
ओके, तर मित्रांनो आपण बघा पाहू शकता फक्त दोनशे नव्याण्णवपासून आपल्याकडे सुरू होते.
ही दोनशे नव्याण्णवची.
येस, तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन्स आहे.
थोडं ओपन करा ना, थोडंसं ओपन करा.
येस, आपण पाहूया, फारच सुंदर. आपण काठापदराच्या साड्या असतात किंवा यांना आपण आयरनमध्ये आपण देण्या घेण्यात वापरतो ना.
तुमच्या डिझाईन्स किती असतील शॉपमध्ये?
डिझाईन्स तर मी जर सांगू ओव्हरऑल तर अकरा लाखापेक्षा जास्त डिझाईन्स आहे.
अकरा लाख.
येस, डेफिनेटली. प्रिंटेडपासून तर सिल्कपर्यंत जेवढे कलेक्शन्स आहे तेवढे तुम्हाला इथे अकरा लाखपेक्षा जास्त डिझाईन्स तुम्हाला प्रत्येक वेळेस पाहायला मिळणार आहे.
हां, ओके. ही अडी दोनशे नव्याण्णव.
येस, दोनशे नव्याण्णवपासून.
पुढची पुढची दाखवा.
येस, तुम्ही पाहू शकता. बघा आता कॉपर जरीमध्ये सुंदर हा कलेक्शन तुम्हाला मी दाखवतो विथ झालर, कारण आपल्या ग्राहकांना.
झालर
येस, तुम्ही पाहू शकता सुंदर अशा प्रकारचे हे झालर कॉन्सेप्ट दिलं आहे, कॉन्ट्रास्ट पल्लू.
आणि रंगही सुंदर. यात किती किती पीसचा सेट असतो?
येस, याच्यात चारचा पण येतो आणि सहाचा सुद्धा सेट तुम्हाला इथे येणार आहे. बघा नेक्स्ट आपण पाहू शकतो राणी कलर माझा आवडता.
ओके, हा, केवढं छान बोलले.
<laughs> येस, हे बघा तुम्ही पाहू शकता फारच सुंदर अशा प्रकारचा कॉपर जरीचा पल्लू हा घेतला आहे.
हा
आणि आपण जर याच्या बॅक साईड पाहिलं तर तुम्ही बघू शकता राणी कलर किती मस्त अशा प्रकारची ही बुट्टी घेतलेली आहे. आणि अशाच प्रकारचे सुंदर कॉन्सेप्ट.
दादा, मी काय म्हणते, समजा कोणी माझी बहीण असेल जी किंवा मावशी असेल, ती घरून पाहत असतील, ऑनलाईन मिळेल मिळेल ना साड्या?
येस येस येस, हा तुम्ही फार चांगला प्रश्न केला. बघा मित्रांनो, तुम्हाला ऑनलाईन म्हणजे घरी बसल्या सुद्धा तुम्ही इथून प्रोडक्ट तुम्ही घेऊ शकता, व्हिडिओ कॉलिंग तुम्ही करू शकता, पी डी एफ लिंक तुम्ही मागू शकता.
हां
आणि हो, जर तुम्ही हाऊसवाईफ असाल तर तुम्हाला व्यवसाय कसा करायचा आहे, त्याच्यात तुम्हाला काय काय अडचणी येत आहे आणि त्यांना आपण कशा प्रकारे सामोरं जाऊ शकतो. कारण बिझनेस व्यवसाय सुरू करायचा म्हटलं म्हणजे भरपूर आपल्या मनात प्रश्न येतात की मी व्यवसाय कसा करू शकते, मला किती, हां येस, आणि किती रुपयापासून मला इन्व्हेस्टमेंट करावं लागेल, किती मला मला रिस्पॉन्स भेटेल की नाही भेटेल.
हा, नवीन जगात उतरणं असं होतं.
त्यासाठी तुम्ही घाबरू नका. Kesaria Textile Company फक्त प्रोडक्ट विकत नाही तर तुम्हाला गाईडलाईन्ससुद्धा करते.
अच्छा, नॉलेज पण द्याल.
येस, नॉलेज पण. आणि कारण आमची सिनियर टीम इथे आहे, ऑफलाईन किंवा ऑनलाईन. ही साडेपाचशे रुपयाला तुम्हाला येणार आहे.
साडेपाचशे, बरं,
येस, तुम्ही पाहू शकता, म्हणजे आपण रेट वाईज आपण सर्व बघतोय. आता बघा ही लिची सिल्कमध्ये तुम्हाला येणार आहे चारशे नव्वद रुपयाला.
चारशे नव्वद.
येस, म्हणजे सुंदर अशा प्रकारचं हे सर्व कलेक्शन येणार आहे. आता बघा, वाव क्या बात आहे, सुंदर.
हा, काय गोड साडी आहे.
येस, एकदम मस्त.
<laughs>
पाहता क्षणी आपण म्हणतो ना की प्रेमात पडणं, किंवा आपण जर म्हटलं तर साड्यांचं माहेरघर.
आहा,
येस, डेफिनेटली मित्रांनो तुम्ही पाहू शकता की इथे तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन्स आहोत, हा पदर, येस, आणि हे हे बघा तुम्ही पाहू शकता, येस, कॉफी येणार तुम्हाला ही.
हा आहे पदर, फ्युजन साडी आहे साऊथ कांजीवरमची, मस्त ब्रायडल पट्टूची कॉपी आहे ही. कॉपी आहे ना ही?
येस,
मंडळी, let me clear this. Actually ह्या साड्या कशा असतात ना, ह्या साड्या ओरिजिनल साऊथ इंडियाच्या तामिळनाडूमध्ये कांचीपुरम कांजी कांचीपुरम या शहरात हातमागाने बनवल्या जातात किंवा मऊमध्ये हाताने बनवल्या जातात.
येस, हां, डेफिनेटली, हां, खरी गोष्ट आहे,
पण हातमागाच्या साड्या लाखो रुपयाच्या असतात, म्हणून त्याची कॉपी मशीनवर बनते.
हां, खरी गोष्ट आहे.
म्हणजे सेम साडी हाताने बनते आणि एक मशीनने बनते, तर ही मशीनची साडी म्हणून स्वस्त
येस, खरी गोष्ट आहे, हो, खरी गोष्ट आहे. आणि हे फरक तुम्हाला डेफिनेटली येणार आहे मित्रांनो, कारण ते क्वालिटी, ते कापड वगैरे पॉसिबल नसतं आणि एवढे हेवी कोणी घेत पण नाही.
ना, सगळ्यांच्या बजेट जेन्युनली नसतो, म्हणून सेम डिझाईन कमी किमतीत मिळते.
येस, डेफिनेटली. तर
दादा ते अरेंज करून देतात.
खरी गोष्ट आहे. आम्ही तुम्हाला मित्रांनो त्याप्रमाणे आता हे आपण पहिले पाचशे नव्वद रुपयाला बघा, तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशा प्रकारचं.
पिंक जरी, पिंक जरी.
आता आपण वळूया पुढे. बघा आता ही सहाशे रुपयाला तुम्हाला मी दाखवतोय. सुंदर अशा प्रकारचं हे कलेक्शन तुम्हाला येणार आहे. बघा तुम्ही पाहू शकता की छान अशा प्रकारचं पूर्ण कॉन्सेप्ट तुम्हाला. आणि इथं असं असतं की कॉपर जरीमध्ये तुम्हाला हा जो पॅटर्न आहे तुम्हाला, येस,
दादा, मी काय म्हणते, यांच्यामध्ये मार्जिन तरी किती ऍड ऑन करू शकतो दरेक साडी मागे?
बघा आता ही सहाशेला आहे ना, तर हिला आपण आरामाने बाराशे रुपयापर्यंत विकू शकतो. कारण कसं आहे, yes, depend on location and depend on peoples.
But depend on location. हा, ही पॉइंट आहे मंडळी.
Yes, कारण तो खरी गोष्ट आहे.
जसं मी ज्या एरियामध्ये राहते ना, मिडल क्लास लोक माझे नेबर्स आहेत, ओके.
हम्म, हम्म, खरी गोष्ट आहे. येस, हां,
म्हणजे असं नाही की एकदम स्वस्तही घालतील आणि असं पण नाहीये की लाखो रुपयाच्या साड्या घालतील.
हम्म, खरी गोष्ट आहे. येस, डेफिनेटली.
तर अशा ठिकाणी कशी मार्जिन होईल? मी साडी मागे अडीचशे ते तीनशे मार्जिन जर विकेल तर अडीचशे तीनशे मार्जिन काढेल.
हम्म, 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 खरी गोष्ट आहे.
तुमच्या एरियावर तुम्ही मार्जिन ठरवा, तुमचे जसे लोक राहतात तशी मार्जिन मिळेल.
हो, खरी गोष्ट असते ना. हो, ते तर आहेच ना. आता बघा ही साडेसहाशे रुपयाला तुम्हाला साडी येणार आहे. आता लिची सिल्कमध्ये हा कलेक्शन आहे.
फाईन,
पण आता ही साडी आपण जर म्हटली तर हजार अकराशे रुपयाला आरामाने विकली जाईल.
बरोबर.
कारण कसं असतं की कस्टमर बार्गेनिंग करते, आणि त्यामुळे आपल्याला त्याप्रमाणेच भाव ठेवावा लागेल. कारण तो सांगतो की ताई मला ही साडी एवढ्याला मिळते तर तुम्ही मला एवढ्याला द्या, तर त्यामुळे तुम्हाला तसा भाव ठेवावा लागेल.
बरोबर.
आता बघा आपण हे जर बघितलं बघितलं आपण पैठणी लुक ज्याला म्हणतो ना आपण, हां पा पटोला, तर याच्यात तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट येणार आहे.
हम्म. पटोला.
बघा तुम्ही बॉर्डर पाहू शकता, पूर्ण लुक पाहू शकता आणि सुंदर अशा प्रकारचा.
हम्म. हम्म.
आणि ही साडी आपण आरामाने पंधरा सोळाशे रुपयाला विकू शकतो.
आहा.
हा माझा ओपिनियन नाही. आपल्याकडे जेवढे कस्टमर येतात ना, मुंबई असो, घाटकोपर असो किंवा तिकडचे जे कस्टमर असतात, तर समजा की सहाची साडी मी आरामाने बाराशे रुपयाला विकते.
हम्म. मंडळी, तुम्ही मेट्रो सिटीमध्ये, मोठ्या शहरात, मोठ्या तालुक्यामध्ये किंवा जिल्ह्यात असाल तर मार्जिन चांगली मिळेल, बट तुम्ही खेड्या गावात असाल, तुम्ही लहान गावात असाल तर दादा गावात तर ही हजारची साडी विकणं लोक दुकानातून प्रिफर करतात घरापेक्षा.
हम्म, खरी गोष्ट आहे. येस, डेफिनेटली. हा तुम्ही फार चांगला प्रश्न केला. बघा हजाराची साडी असते ना, त्याच्यावर आपण जसं जसं तीन चारशे रुपये घेऊ शकतो. का? कारण लोकांना स्वस्त आणि सुंदर आणि चांगली वस्तू हवी, त्यामुळे येस
मी काय म्हणते, माझा प्रश्न असा आहे की गाववाले आपल्या गावात महाग साड्या जास्त नाही जात, I thought, तसं माझं mind set आहे.
नाही जात, खरी गोष्ट. Yes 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 definitely I agree.
तर स्वस्त साड्या आहेत का?
येस आहेत ना. आता आपण खाली पाहिल्या दोनशे नव्याण्णवपासून आपल्याकडे एकशे पंचवीस सुद्धा आपल्याकडे साडी आहे.
एकशे पंचवीस.
येस, कॉटनमध्ये तुम्हाला प्लेन बॉर्डर येणार आहे आणि चेक्स पॅटर्न त्याच्यामध्ये येणार आहे.
हां, बरं बरं.
पण कसं असतं की प्रत्येकाची आवड निवड वेगळी असते आणि सर्वांना कलेक्शन्स कोणाला हजारवाले पण हवी आहे, कोणाला दोन हजाराचे पण हवी आहे.
हम्म.
आता तुम्ही हे पाहू शकता बघा, रिच पल्लूमध्ये हा बघा कॉन्ट्रास्ट पल्लू आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज तुम्हाला येणार आहे. बघा आपण म्हणतो ना गोल्डन हेवी पल्लू, तर हा आणि हा तुमचा ब्लाऊज येणार आहे.
हम्म.
तर अशा प्रकारचे सर्व कलेक्शन्स साडेआठशे रुपयाला.
ओके, हा किती? ठीक आहे, नेक्स्ट.
येस, आता ही बघा तुम्हाला मी दाखवतो आहे हजार रुपये साडी.
हम्म.
सुंदर अशा प्रकारचा हा कॉन्सेप्ट आहे. आणि आता काय झालं की ग्राहक आपल्यापेक्षा जास्त एकदम हे झाले, माइंडेड झाले आणि त्यांना माहिती की मला ही वस्तू जर हवी तर ही कितीला घेऊ शकतो मी.
हा हा, आणि मेनली आमच्या लेडीजच्या डोक्यात असतं, मला ह्या रंगाची साडी हवी आहे तर तीच हवी आहे.
<laughs> खरी गोष्ट आहे. येस, बघा आता तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचा हा कलेक्शन असा आहे.
हम्म.
आणि नंतर ही जर आपण पाहिली तर हा रिच पल्लूमध्ये तुम्हाला येणार आहे आणि सॉफ्ट सिल्क आहे बरं का. बघा तुम्ही पाहू शकता छान अशा प्रकारचं कलर कॉम्बिनेशन एवढं सुंदर घेतलं आहे. आणि हीच एक वैशिष्ट्य आहे की इथे आल्यावर ग्राहक सांगतो की वाव, मला जे हवं होतं ते मला इथे भेटलं आहे.
बरोबर.
येस,
आणि ही दादा मला खूप आवडली ही साडी.
हे बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर अशा प्रकारचा कॉन्सेप्ट आहे.
हा ना, एकदम गोड साडी आणि रंग पण असा आहे की शोभतोय अंगाला.
येस, डेफिनेटली. येस, खरी गोष्ट आहे. आणि याच्यात आपण जर पाहिलं तर बघा तुम्ही पाहू शकता मागे.
छान. एक प्रश्न, ऑनलाईन मिळेल?
येस, ऑनलाईन भेटते ना, कॅश ऑन डिलिव्हरी पण आहे.
कॅश ऑन डिलिव्हरी आहे? पिक अँड चूज आहे का?
पिक अँड येस, हां तुम्ही व्हिडिओ कॉलिंग तुम्ही सिलेक्शन करू शकता, तुम्हाला जे कलेक्शन हवं आहे ते.
सिंगल पीस मिळेल?
सिंगल पीस भेटेल, पण ते आपल्याकडे स्टॉकमध्ये अवेलेबल हवा राहायला पाहिजे.
मी गोष्ट करते, ही एक मिळेल, सेट वाईज असेल.
नाही, ही नाही मिळणार, सेट वाईज असेल, चारचा पाचचा सेट येणार आहे.
किती पीसचा सेट असतो दाखवा.
येस, आता तुम्ही जर हा कलेक्शन पाहिला बघा तुम्ही पाहू शकता. आता बॉक्स पॅकिंग तुम्हाला मी दाखवतोय, हा एक सेट आहे.
हा एक सेट आहे. ओके, जसं हा पण हा पण एक सेट आहे, तिथून काढा बघू एक.
येस, आता तुम्ही ही जी येस येस हा सेट आहे. आता येस, हा बघा तुम्ही पाहू शकता इथे जर आपण बघितलं तर हा एक तुम्हाला पूर्ण सेट येणार आहे.
हा एक सेट आहे. मंडळी, माझं हे सांगण्याचा अर्थ आहे that you have to purchase this bunch, not a single piece.
येस, yes, खरी गोष्ट आहे.
You can purchase a single bunch but not a single piece.
Yes, हां आता तुम्हाला सिंगल पीससाठी तुम्हाला मी जे कलेक्शन दाखवणार होतो, आता तुमच्याकडे जी साडी आहे ना कांजीवरमची साडी, ही मिळेल.
Okay दादा, एक मिळेल ना?
ऑनलाईन ही ही पाठवाल ना?
हा, ऑनलाईन पण पण एक पीस भेटणार नाही तुम्हाला. कमीत कमी बजेट ठेवावं लागेल, कमीत कमी दहा हजाराचा बजेट ठेवावा लागेल.
कितीचा? कमीत कमी दहा हजाराची लग्नाचा बस्ता होईल?
येस, हां, होईल ना, डेफिनेटली, येस.
ठीक आहे मंडळी, कमीत कमी दहा हजाराचं तुम्हाला घ्यावं लागेल.
डेफिनेटली. आता तुम्ही पाहू शकता, तुम्ही जी साडी काढली होती कांजीवरमची, बघा तुम्ही पाहू शकता.
ओके, अच्छा, ही शालू.
येस, याच्यात आपल्याकडे कलर्स भरपूर आहे, ऑप्शन्स भरपूर तुम्हाला येणार आहे.
हा हा शालू साडी. ठीक आहे मंडळी, ही शालू साडी आहे हिरव्या रंगाची, सुंदर सुंदर.
बघा तुम्ही पाहू शकता किती सुंदर सर. येस, डेफिनेटली.
Thank you.
अच्छा, तर याचं हां हां प्रोडक्ट आपण जर बघितलं, लेडीज वेअरचं साड्या असो, पेटीकोट असो, फॉल असो, अस्तर असो, कुर्ती असो किंवा तुम्हाला बॉटम वेअर हवं आहे तर लेडीज वेअर ऑल कलेक्शन तुम्हाला इथे भेटणार आहे.
प्रोडक्ट काय काय तुमच्याजवळ?
आणि त्याचबरोबर सुटिंग शर्टिंगसुद्धा आपल्याकडे आलं आहे बरं का.
ओके
आणि किड्स वेअरचे पण काही कलेक्शन आता आपण स्टार्टअप केलेले आहे.
okay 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 thank you वेळ दिल्याबद्दल, thank you, आभार.
Yes, धन्यवाद. येस.
आणि माझ्या एका ताईने मला हा कमेंट केला की वैष्णवी ताई, तू जिथे जाते तिथे पसारा करून येते. दादा, I am really sorry for that, but तुम्हाला काही माइंड नाही आहे ना?
ना ना, नो प्रॉब्लेम. हे आपलं काम आहे, ग्राहकांना परफेक्ट नॉलेज, परफेक्ट कलेक्शन आणि त्यांना जे कलेक्शन्स हवं आहे किंवा जे हवं आहे ते त्यांना दाखवणं आपलं फार हे आपले एक आपली जबाबदारी आहे.
Thank okay, thank you.
Yes, welcome.
आता मंडळी, मला खरंच ते ताईंचं थोडं वाईट वाटलं की वैष्णवी ताई तू जिथे जाते तिथे पसारा करून येते, बट मी त्याआधी परमिशन घेते आणि हा पसारा मी तुमच्यासाठीच तर करते, with their permission and for you. तर माझ्यासाठी नाही, तुमच्यासाठी करते. तर प्लीज या व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा. ओके, कमेंटला सांगा व्हिडिओ कुठून पाहतायत आणि कशा प्रकारच्या साड्या हव्यात. आजसाठी बस एवढंच, भेटूया उद्या, त्यापर्यंत bye bye, thanks for watching.